श्री स्वामी समर्थ. स्वामीचरणी हीच आमची प्रार्थना आहे की तुमचे सर्वांचे येणारे दिवस हे सगळे मंगलमय जावो. श्री स्वामी समर्थ. आजचे दिव्यदर्शन श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट आणि समाधी मठ येथील आहे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझविन शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वर ब तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझ सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपुत्रा. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु गयानेश्वराशी. आजची मंगळवार निमित्त ही प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आजचा सुविचार, कोणत्याही देवासमोर आपण हात जोडून उभे असू आणि आपल्या मुखातून जर श्री स्वामी समर्थ येत असेल तर समजून जा आपण स्वामीमय झालोय. आणि ईश्वराच्या समीप पोचण्याचा एकमेव मार्ग म्हणजे नामस्मरण. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.